ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी, येणाऱ्या काही दिवसांमध्ये सरकारकडून कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली होती. जसे की दोन ते तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याचा विचार राज्य सरकारने केला होता. यामध्ये जे शेतकरी शेतीवर अवलंबून आहेत आणि ज्यांच्याकडे शेती नाही अशा दोन्ही शेतकऱ्यांची अडचण समजून सरकार इथं सरसकट कर्जमाफी करण्याचा विचार राज्य सरकारने घेतलेला आहे. कारण की शेतकऱ्यांचे जिथं कर्जमाफ झालं नाही तर सरकार इथं पडेल आणि बरेच शेतकरी म्हणत आहेत त्यांचे इथं एका अर्थाने बरोबरच आहेत. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांना इथं कर्जमाफी मिळाली होती, परंतु महायुती सरकारच्या काळात अजूनही शेतकऱ्यांचे कर्जमाफ झालेले नाही. म्हणून यावर शेतकरी बांधव खरोखरच इथं नाराज झालेले आहे आणि जर आता सरकारने इथं कर्जमाफी केली नाही तर सरकार पडेल. आता महायुती सरकारला इथं कळालेलं आहे, म्हणूनच अशी काही गोष्टीचा सरकारने विचार केलेला आहे. तर बघा, आता सरकारने इथं या गोष्टीवर स-, शेतकऱ्यांचं जे मन होतं ते समजून घेतलेलं आहे, परंतु आता सरकारने शेतकऱ्यांना खुशखबर दिलेली आहे. कर्जमाफीची तारीख फिक्स झालेली आहे आणि सर्व गोष्टीची इथं तारीख सरकारने फिक्स केलेली आहे. दोन लाखापर्यंत सरकारची कर्जमाफी होणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे
साडेआठ हजार कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास आठशे कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा पाच लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प.
आणि पंधरा जिल्हे इथे नेमले आहे. त्यानंतर काही ठराविक बँके देखील नेमलेले आहे आणि काही अटी किंवा शर्ती ठेवलेल्या आहे. सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, तर काही गरजू शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. तुम्हाला या कर्जमाफीच्या यादीमध्ये तुमचा नंबर लावायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार याविषयी शेतकऱ्यांना असून इथं सूचना दिलेली आहे. त्यामध्ये काही म्हणाला आपलं जसं की राज्यात एक कोटी चौतीस लाख खातेदार शेतकरी आहेत. या एक कोटी चौतीस लाख शेतकऱ्यांपैकी नव्वद लाख शेतकरी असे आहेत ज्यांना कधी ना कधी कर्ज घेतलं असेल. जर अशा नव्वद टक्के शेतकऱ्यांना प्रत्येक दीड लाख रुपये जर कर्ज माफ झालं तर अशा टोटल नव्वद लाख शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी एक लाख पस्तीस हजार कोटी एवढी निधी शेतकऱ्यांना इथं लागणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या वाटपाला लागणार आहे आणि एवढा निधी सरकारकडे नाही असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नव्वद लाखांपैकी थकीत राहिलेले शेतकरी म्हणजेच कर्ज न भरलेले शेतकरी असा एकतीस लाख शेतकऱ्यांना आता त्यांचं कर्ज हे एका लाखाच्या आत आहे अशा शेतकऱ्यांना कर्ज माफ होण्याचा विचार सरकारने केला आहे. जे थकीत जिथे शेतकरी असणार आहे, ज्यांच्या सातबारा बोजा असलेला आहे असेल त्यांनाच याचं नव्याने कर्ज मिळू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना त्याचं तिथं कर्ज माफ करून नव्याने कर्ज घेता येईल अशी घोषणा देखील सरकारकडून केली जात आहे.
यामध्ये जे थकीत शेतकरी आहेत अशांना जिथं कर्जमाफ झाल्यानंतर त्यांना पुन्हा कर्ज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार असताना दोन हजार सतरामध्ये कर्जमाफ झाले हे आपल्या सर्वांनाच माहीत असेल. यामध्ये काही शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं आणि काही शेतकऱ्यांना कर्जमाफ झालं नाही. जे राहिलेले सहा लाख पासष्ट हजार वंचित शेतकरी आहेत त्यांनाही आता कर्जमाफी होणार आहे. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, या त्यावेळेस देखील थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं. परंतु नंतर सरकारला असा प्रश्न पडला, जर नेहमीच जर थकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं तर रेग्युलर जे शेतकरी कर्ज भरणार आहे ते सुद्धा इथं कर्ज भरणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं रेग्युलर कर्ज भरताना अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये देण्याचं त्यांनी रेग्युलरिटी इथं ठरवलेलं असेल. म्हणून अशा शेतकऱ्यांना ज्यांना दोन हजार एकोणीसमध्ये प्रोत्साहन अनुदान मिळालं नसेल अशा शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये इथं सरकार आता प्रोत्साहन देणार आहे. परंतु जे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा सरकारने जसं की सरकार यायच्या अगोदर केलेले होतं, आता सरकारने स्पष्टपणे इथे बँके नियुक्त केलं आहे. तर मी तुम्हाला बँकेची यादी सांगतो, तर लक्षपूर्वक बघा. जसं की Bank of India, Bank of Baroda, Bank of Maharashtra, State Bank of India आणि जसं की Indian Post Payment Bank, Punjab National Bank, I I C I bank, त्यानंतर Kotak Mahindra Bank, I C I bank, त्यानंतर जसे की भरपूरशा बँक आहे, H D F C bank आहे, याच्यात जसं की महिंद्रा बँक असणार आहे, तर भरपूरशा बँकेचा इथं सरकारने समावेश केलेला आहे. त्यानंतर बघा जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक. परभणी, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, उस्मानाबाद, त्यानंतर अहिल्यानगर, अमरावती, वर्धा, नागपूर, जसं की चंद्रपूर, अकोला, तर या सर्व जिल्ह्यांमध्ये इथं जसं की जळगाव, बुलढाणा, अमरावती, त्यानंतर इथं जालना, तर भरपूरशा या सर्व जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. तर ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सुटलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर मी कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की तुमचे तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात. तर बाकी अशाबद्दल कर्जमाफी होणार आहे आणि दाट शक्यता इथं सरकारने वर्तवलेली आहे. तर येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता इथं दिस-, दिसून येत आहे. त्यानंतर इथं सरकारने कर्जमाफी करणार, परंतु आता ते दोन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी होणार आहे हे तुम्हाला स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. बाकी अशा पद्धतीचे महत्त्वपूर्ण शेतकरी संदर्भातील कर्जमाफीच्या विषयी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.